नमस्कार मित्रांनो, मनाच्या सावल्या या संडे सेगमेंटमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. कल्पना करा, तुम्ही ऐकत असलेला प्रत्येक आवाज तुम्हाला एका विशिष्ट रंगात दिसू लागला तर? जसं पक्ष्यांचा किलबिलाट पिवळा, आईचं गाणं निळं, हे अद्भुत वाटेल आपल्याला, नाही का? पण काय होईल जर एखादा भयावह आवाज तुमच्या डोळ्यांसमोर रक्तासारखा लाल रंग घेऊन आला तर? आणि ती अदृश्य भीती तुमच्या भिंतीवर सरपटू लागली तर? आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अशीच एक नवीन थरारक विज्ञानकथा, जिथे आवाजाचे रंग तुम्हाला भीतीची नवी परिभाषा शिकवतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या या नवीन कथेला, कारण भय जिथं संपतं विज्ञान तिथं सुरू होतं. आजच्या कथेचं नाव आहे रंगात ओरडणारी सावली. ती इतरांपेक्षा थोडी वेगळी होती. तिच्यासाठी जग वेगळं होतं. तिला आवाज ऐकताच रंग दिसायचे. किलबिलाट करणारा पक्षी तिच्यासाठी पिवळ्या रंगाचा झुपका असायचा, तर तिच्या आईच्या गाण्याची धून तिला निळ्या रंगाच्या लहरींसारखी वाटायची. हे तिच्यासाठी नेहमीच एक अद्भुत अनुभव असे, पण कधीकधी तो भयावहही असायचा. एक दिवस रात्रीचं भयान शांत घर, बाहेर फक्त अंधार आणि भयान निशब्दता. तिला अचानक जाणवलं, एक सावली लाल रंगात ओरडत आहे. हा ओरडण्याचा आवाज तिच्या कानात घुसत होता आणि त्याचवेळी तिच्या डोळ्यांसमोर रक्तासारखा गडद लाल रंग नाचत होता. ती सावली तिच्या घराच्या कोपऱ्यात भिंतींवर सरपटत होती, जणू काही ती अदृश्य पण अस्तित्वात होती. प्रत्येक आवाज एक वेगळ्या रंगात बदलत होता. भिंतीवरील घड्याळाच्या काट्याचा तो टिकटिक आवाज तिच्यासाठी राखाडी रंगाचा थरथराट होता. या काळ्या सावलीचा तो लाल रंगाचा आवाज तिच्या हृदयाला भिडत होता. तो आवाज तिच्या आतड्यांना पीळ पाडत होता. तिला श्वास घेणेही कठीण जात होते. ती सावली आता हळूहळू तिच्या जवळ येऊ लागली आणि तिच्या ओरडण्याचा आवाज अधिक तीव्र झाला. तो आवाज केवळ तिच्या कानांनाच नाही, तर तिच्या आतल्या काही अज्ञात वेदनांचं, भयांचं किंवा दाबलेल्या सत्यांचं प्रतिबिंब होतं. तो केवळ आवाज नव्हता, तर एक अस्वस्थ करणारी भावना होती, जी रंगाच्या स्वरूपात तिच्या डोळ्यांसमोर नाचत होती. ती घाबरली, पण तो आवाज अजूनही तिच्या कानात, डोळ्यांमध्ये गुंजत होता.
चला पाहूयात या कथेमागं विज्ञान काय म्हणतं. हे आहे सिनेस्थेसिया याचं उदाहरण. म्हणजेच मेंदूचा असा एक प्रकार जिथे एक संवेदना दुसऱ्या संवेदनाशी मिळते. सामान्यतः आपल्या मेंदूतील वेगवेगळ्या संवेदनांची केंद्रे म्हणजेच सेन्सरी सेंटर्स, उदाहरणार्थ श्रवणाचे केंद्र किंवा दृष्टीचे केंद्र, हे एकमेकांपासून वेगळी असतात. परंतु सिनेस्थेसिया असलेल्या व्यक्तींमध्ये मेंदूतील काही भागांमधील जोडणी म्हणजेच न्यूरल पाथवेज अधिक मजबूत आणि असामान्य पद्धतीने जोडलेली असतात. यामुळे एका संवेदी प्रणालीला मिळालेली माहिती दुसऱ्या संवेदी प्रणालीमध्ये अनैच्छिकपणे जाते. थोडक्यात म्हणजे काय, मेंदूमध्ये क्रॉसटॉक होत असल्यामुळे आवाजावर प्रतिक्रिया करणारे न्यूरॉन्स आणि रंगावर प्रतिक्रिया करणारे न्यूरॉन्स एकमेकांशी संवाद साधतात. अशा व्यक्तींना जग अधिक तीव्र आणि बहुआयामी अनुभवांसह दिसतं, पण कधीकधी ते अनुभव अधिक भयावहही असू शकतात, कारण मेंदू बाहेरील आवाजाला आतल्या भावनांशी जोडून एक दृश्य स्वरूप देतो. कधीकधी आवाज फक्त कानांनाच नाही तर डोळ्यांनाही ओरडत असतो. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला हेच सांगते की आपल्या संवेदनांचं विश्व किती विशाल आणि अनपेक्षित असू शकतं. आपला मेंदू कशा प्रकारे माहितीची प्रक्रिया करतो आणि कधीकधी त्यातून अशा अनपेक्षित पण तीव्र भावनांची निर्मिती होते हे यातून स्पष्ट दिसतं. आजचा हा मनाचा सावल्या सेगमेंट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या मला नक्कीच सांगा. ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. चला तर मग आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. भेटूयात पुढच्या रविवारी नवीन कथेसह. तोपर्यंत काळजी घ्या, कारण पुढची सावली तुमची असू शकते.